हो, खोटंच बोलते तर.
बर.
ते फक्त इलेक्शनच्या काळात येतात.
अच्छा, कोण?
आमदार आहेत ती आता Jaykumar Gore.
काय नाव आहे आमदारांचं? अच्छा.
ते फक्त इलेक्शनच्या काळात येणार, 4 दिवसात आपलं आश्वासन देणार, मतदान झालं की परत पुढच्या पंचवर्षीलाच येणार इकडं, तोपर्यंत नाही इकडं.
हां.
अभ्यास कशाचा आहे त्यांना?
नाही. बर.
अभ्यास असता तर इकडं पाणी आलं असतं ना आमच्याकडे आत्तापर्यंत.
हो. गेला म्हणून पाणी आलंय.
हां, त्यांच्यामुळेच पाणी आलं.
Jaykumar Gore म्हणून नाही.
नाही, कधी गाठभेट पण घ्यायला आली नव्हती.
बरं. नमस्कार, मी औंध या परिसरामध्ये फिरतोय. Man - Khatav विधानसभा मतदारसंघातील हा भाग आहे आणि या ठिकाणी विलास पवार, बरोबर ना?
तानाजी विलास पवार.
तानाजी विलास पवार हे ग्रस्त भेटलेले आहेत, शेतकरी आहेत ते, अपंगही आहेत. तर मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. तर मला सांगा, तुम्ही पायाने अपंग आहात तरी शेती करताय, हे कसं करता सगळं?
हो, आता करायच लागते तर काय करायचं,
बर.
काम नाही
अपंगांसाठी सरकार काय करतंय असं वाटतं का?
काय नाही करत, काहीच नाही,
बर. तुम्हाला अपंग म्हणून काय सोयी सुविधा वगैरे सवलती?
काहीच नाही ते.
बर. आणि शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून पण काय नाही ते. आपण जेव्हा शेतात काम करेल तेव्हाच भेटणार आपल्याला, बाकी काय मग.
बर. मग शेती परवडते का?
आता काय करायचं, हाय ती जमीन करायच लागते.
बर.
आता पाडून ठेवून तरी काय जुळत नाही.
बरोबर.
शेती तशी खरं परवडत नाही महागाईच्या काळात.
बर.
खताचं पोता आणायला गेलं तरी, DAPचं पोता आणायला गेलं तरी 1600-1700 रुपयाला.
बर. आणि त्या टॅक्स किती घेतं सरकार?
टॅक्स घेत असेल की GST त्यांची काय असेल ती त्यातनं काढून 18%.
18%. बर. हां.
बाकी शेतीत काय, शेतीच्या मालाला काय हमी भाव नाही, काय नाही.
बर.
कांद्याला काय दर भेटत नाहीत, बटाट्याला काय दर भेटत नाही, फक्त खताच्या तेवढ्या किमती वाढतात, त्यामुळे शेती परवडत नाही.
बर. आणि शेतमालाचा दर तो वाढतो का?
शेतमालाला दर वाढतच नाही ना.
बर. आता बटाट्याला आता काय तुमचं कुठलं पीक येणार आहे विक्रीला?
बटाटा
काय दर आहे बटाट्याला आता?
आता बटाटा लावला आहे म्हणजे ती कंपनीचा लावला आहे, साधारण दर आहे 19.5 रुपये, म्हणजे त्यांचा बांधून दर आहे.
हां. बर. आणि मग हा दर 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी काय होता?
5-10 वर्षापूर्वी हाच होता दर, काहीच बदल नाही.
काहीच बदल नाही. आणि खतामध्ये दर काय होता आता? तुम्ही मग 1800 वगैरे पोते आहेत DAPचं वगैरे.
त्यावेळेस खतामध्ये बदल होता की 1100 रुपये, आता जवळजवळ 700-800 रुपये वाढले त्यात.
बर. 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 म्हणजे बर. तर खताचे दर वाढले पण पिकाचे दर नाहीत वाढले.
पिकाचे दर नाहीत वाढले.
बर. म्हणजे तुमच्याकडच्या खिशातले पैसे काढायला ते वाढवत आहेत आणि देताना नाहीत करत.
हो, देताना नाहीत.
बर. मग काय वाटतं, कोण ह्याला कोण कारणीभूत आहे या सगळ्या परिस्थितीला?
ह्याला सरकारच कारणीभूत आहे.
हो ना?
हो, तर आता GST लावलं,
कसं सरकार? हो.
शेतीमाल आपलं खती आणतो आपण औषधी, त्याला GST सगळा लावला यांनी, त्यामुळं परवडत नाही खती आणून वापरायचं.
हां. हां. बर. शेतीला पाणी बिणी आहे का भरपूर?
पाणी म्हणजे आता हंगामी सीझनमध्ये, पावसाळ्यात फक्त,
पावसाळ्यात फक्त. आणि उन्हाळ्यात काय करता?
उन्हाळ्यात मग काय नाही असं कोरडवाहू.
अच्छा.
आपण इथले आमदार तर म्हणतात पाणीदार आमदार, मी पाणी Man खटावमधले सगळ्या गावांमध्ये पाणी पोचवलं, ढोल वाजवतात नेटानं, तुम्ही म्हणताय पाणीच नाही आलं इथं.
कुठं आले आमच्याकडे पाणी?
नाही.
इकडं नाही.
बर, म्हणजे आमदार काय खोटं बोलतायत का?
आमदार खोटंच बोलतात तर का खरं बोलतात?
आमदार खोटं बोलताय म्हणताय तुम्ही?
हो.
हो, बरं.
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही इकडून फिरला कुठं कॅनल दिसला का?
नाही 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 नाहीच.
हां, मग कसं पाणी आलं इकडं आमच्याकडे?
बाकीचे बी म्हणतात, 2-4 बायकांशी बोललो ते म्हणतायत आमदार खोटंच बोलतायत.
हो, खोटंच बोलतात तर.
बर.
ते फक्त इलेक्शनच्या काळात येतात.
अच्छा, कोण?
आमदार आहेत ती आता Jaykumar Gore.
काय नाव आहे आमदारांचं? अच्छा, तू माहीत तरी आहेत का Jaykumar Gore नावाचे आमदार?
माहीत आहेत की.
बर.
ते फक्त इलेक्शनच्या काळात येणार, 4 दिवसात आपलं आश्वासन देणार, मतदान झालं की परत पुढच्या पंचवर्षीलाच येणार इकडं, तोपर्यंत नाही इकडं.
हां. पण इकडे तुमच्या गावात गोरगरिबांचे डोळे पुसत असतील, घरी येत असतील तुमच्या वगैरे, घरात वगैरे येतात का?
नाही.
मग?
घरात तर कुठल्या घरात गेलेलं बघितलंच नाहीत अजून.
बर, म्हणजे तुमच्या सामान्य लोकांशी उठबस वगैरे नसते होय?
अजिबात नाही.
बर. कधी एक आठवड्यातून, 15 दिवसातून वगैरे असं येतात का गावात?
नाही, अजिबात नाही.
मग
तरी ह्या 5 वर्षाला ती त्याच 5 वर्षाला येणार.
अरे बापरे, अहो मी 15 दिवसाचं विचारतोय, तुम्ही मला 5 वर्षाचं सांगताय.
हो तर खरं आहे.
बर.
तुम्ही आमच्या गावात कुणाला पण विचारा, तुम्हाला जर मी बोललो की ना आताचे 5 वर्षाचे, तेच त्यांच्या तोंडात येणार सगळ्यांच्या.
हा, बर.
हो.
मग आता तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल तर तुम्ही, आता तुम्ही तर एकतर अपंग आहे, तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तर तुम्ही काय करता?
काय आम्ही जातच नाही त्यांच्याकडे भेटायला, ते आमच्याकडे येत नाही म्हणून आम्ही पण जात नाही त्यांच्याकडे.
बर. मग मताच्या वेळी काय करता?
मग तर आम्ही देतच नाही त्यांना मतदान.
तुम्ही देतच नाही होय?
नाही देत.
अच्छा, बर. म्हणजे तुम्ही एकटेच देत नाही का गावातले सगळे नाराज आहेत?
नाही, मी तर अजून तरी त्यांना दिलंच नाही मतदान. आता गावातल्या माणसांचं काय माहिती.
बर. पण कसा आमदार कसा वाटतो, म्हणजे असा सभ्य, सुसंस्कृत, फार चांगला, अभ्यासू व्यक्तिमत्व, कीर्तन वगैरे सांगत असतील वगैरे असं काय?
अभ्यास नाही.
मग?
अभ्यास कशाचा आहे त्यांना?
नाही. बर.
अभ्यास असता तर इकडं पाणी आलं असतं ना आमच्याकडे आतापर्यंत.
हो.
फक्त Man Khatav मान खटावला मी पाणी आणलं, कधी आणलं त्यांनी? 16 गावची इथं पाणी प्रश्न उपोषणाला बसले, ते म्हणते मी आणलंय पाणी, पण हे सगळे 16 गावच्या माणसांनी हे केले, संघर्ष केले, त्यामुळं पाणी आले.
बर. अच्छा, म्हणजे चळवळीतल्या लोकांचा संघर्ष आहे.
हां, त्यांच्यामुळं पाणी आलेलं आहे.
म्हणजे 16 गावातले लोक उपोषणा बसली, त्यांनी संघर्ष केला म्हणून पाणी आलंय.
हां हां, त्यांच्यामुळेच पाणी आलं.
Jaykumar Gore म्हणून नाही?
नाही, कधी ते गाठभेट पण घ्यायला आले नव्हते.
बर. अच्छा, असं का?
हो.
बर. मग तुम्ही Jaykumar Goreंना काय संदेश द्याल? आता निवडणुकी का जवळ आले, तुम्ही काय त्यांना सांगाल?
आता काय सगळे खोटं बोलून मतदान करायचं, गोळा करायचं, परत ना 5 वर्ष आपलं मुख घेऊन गप बसायचं.
बर.
परत पुढच्या 5 वर्ष यायचं, तोपर्यंत आश्वासन नुसती द्यायची, मी पाणी आणतो, अमुक केलं तमुक केलं.
बर. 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 नंतर 5 वर्षानंतर येणार.
नंतर 5 वर्षानंतर.
बर. धन्यवाद.
चालतं.
तुम्ही खरं मनातलं सांगितलं, तुमच्या हृदयातलं सांगितलं, त्याबद्दल तुमचे आभार.